शिक्षकांच्या अनेक मागण्यांसाठी शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आक्रोश. जुनी पेन्शन संघटनेचा लक्षवेधी आक्रोश मोर्चा. शिक्षण सेवक पद रद्द करा, सन एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी, गोरगरिबांच्या शाळा बंद करणारा संच मान्यतेचा अन्याय्य निर्णय बदलावा, आश्वासित योजना लागू करावी, तसेच टप्पा अनुदान शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा मिळावा यासह अनेक मागण्या कायम ठेवत जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, खाजगी, प्राथमिक, महानगरपालिका, नगरपालिका शिक्षक व सेवकांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयावर लक्षवेधी आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
दुपारी तीन वाजता आक्रोश मोर्चा टाउन हॉल, दसरा चौक, बिंदू चौक मार्गे शिक्षण उपसंचालक कार्यालयावर धडकला. मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. या आक्रोश मोर्चात जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटना, शिक्षक, शिक्षण सेवक यांनी शिक्षकांच्या अनेक प्रलंबित मागण्यांचा गजर केला. वेगवेगळ्या मागण्यांचे फलक घेऊन मोर्चेकरी सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांनी हातात घेतलेले विविध मागण्यांचे फलक लक्षवेधी ठरले. महिलांची संख्या लक्षणीय होती. रणरणत्या उन्हात आज जिल्ह्यातील तमाम शिक्षकांनी आक्रोश व्यक्त करून हा संदेश दिला आहे. येणाऱ्या काळात या दोन विषयांना घेऊन लढाई अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष मंगेश धनवडे यांनी दिला आहे. या मोर्चात सर्व संघटनांचे प्रतिनिधी तसेच जुनी पेन्शन संघटनेचे सल्लागार शिक्षक बँकेचे संचालक अमर वरुटे, श्रीनाथराव पाटील, विजय रामाणे, बालाजी पांढरे, निलेश कारंडे, मारुती फाळके, संतोष गायकवाड, विश्वनाथ बोराटे, प्रमोद पाटील, मारुती फाळके, सुनील पाटील, महिला जिल्हा अध्यक्ष आरती पवार, संगीता कडूकर, संजय भोसले, पी एल कांबळे, राहुल कांबळे, प्रकाश गुट्टे, संजय पाटील, गजानन कुंभार, अमोल गायकवाड, सतीश रणदिवे, रामेश्वर विभूते, तालुका अध्यक्ष आनंद पाटील, संतोष जुगळे, अमोल पाटील, संदीप पाटील, विनायक गिरी, मारुती पवार, दिलीप वाळवेकर, बाबुराव कांबळे, बाबुराव निकम, सत्यवान सोने, दीपक गायकवाड, उमेश कुंभार, महिला शिलेदार, शिक्षक बहुसंख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनाला शैक्षणिक व्यासपीठ कोल्हापूर अंतर्गत येणाऱ्या सर्व शिक्षक संघटना, मुख्याध्यापक संघ, शिक्षक संघ, शिवाजीराव पाटील थोरात गट, शिक्षक अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना, पुरोगामी शिक्षक संघटना, कास्ट्राईब शिक्षक संघटना, अखिल भारतीय शिक्षक संघ, शिक्षक महासंघ, उर्दू शिक्षक संघटना, शिक्षक भारती तसेच नगरपालिका, महानगरपालिका, खाजगी अनुदानितच्या सर्व शिक्षक संघटनांनी पाठिंबा दिला होता. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.